प्रेम बिऱ्हाडे ह्या दलित विद्यार्थ्यावर जो मॉडर्न कॉलेजने अन्याय केला त्याविरुद्ध आता मॉडर्न कॉलेजचे जे प्राध्यापिका आहेत निवेदिता गजानन एकबोटे यांनी प्रेम बिऱ्हाडे याच्या विरुद्ध आम्ही आबरू नुकसानाचा दावा टाकणार अशी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबर आम्ही प्रेम बिऱ्हाडे याचा जो मेल आला होता व्हेरिफिकेशनसाठी त्याला आम्ही NOC दिलेली आहे असंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं. आणि त्यांनी जी NOC दिली, परंतु ती काल परवा जे 2 दिवसापासून खूप राडा व्हायला लागला त्यानंतर दिली आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे 2 ते 3 महिन्यापासून जो प्रेम बिऱ्हाडे यांच्याकडे NOC मागत होता त्यावेळेस जाणीवपूर्वक त्याची अडवणूक करणं मॉडर्न कॉलेजनी केलं आणि आता ज्यावेळेस पाणी अंगावर यायला लागलं त्यावेळेस मात्र त्यांनी NOC दिली. तसंच निवेदिता एकबोटे यांचं म्हणणं आहे की ह्या मेलचा रिप्लाय करण्यासाठी किती कालावधी ठरलेला होता हे आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे उशीर झाला असं एक वेगळं स्पष्टीकरण दिलं आहे. जे स्पष्टीकरण कुणाला पटेल की नाही पटेल ह्यावरच आता एक शंका व्यक्त केली जात आहे. काय वाटतं ह्याबद्दल तुम्हाला, कमेंट करा.